नमस्कार, A1 24x7 news live मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात बातमीपत्र विस्ताराने. नांदेड पोलीस दलाकडून आयोजित रन फॉर युनिटीस नांदेडकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. देशाच्या अखंडतेचे प्रतीक लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने रन फॉर युनिटी या विशेष रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शौर्य, सेवा आणि एकतेचा संदेश देणारी रॅली दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता भव्य स्वरूपात पार पडली. सदर रॅली सकाळी 6:30 वाजता जुना मोंढा टावर सुरू झाली व महावीर चौक, वजिराबाद चौक, पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड या मार्गे काढण्यात आली. सदर रॅलीची सुरुवात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस माननीय श्री राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड, माननीय श्री अबिनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्री डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू स्वारातीवी नांदेड, माननीय श्रीमती मेघना कावली, मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड, माननीय श्री महेश डोईफोडे, महानगरपालिका आयुक्त नांदेड यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. रॅली दरम्यान सहभागी लोकांनी "एक भारत श्रेष्ठ भारत, एकतेतच शक्ती आहे, देश एक जन एक" अशा घोषणा देत शहरात एकतेचा संदेश दिला. याप्रसंगी आयोजकांनी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचा आणि राष्ट्रीय ऐक्याच्या विचारांचा गौरवपूर्वक उल्लेख केला. राष्ट्रीय एकतेच्या या पवित्र यात्रेत पाऊल टाकून भारताची शक्ती एकतेत आहे हे या ठिकाणी दर्शविण्यात आले. रॅलीमध्ये सहभागींच्या हातात तिरंगा व मुखी एकच घोषवाक्य होते, "राष्ट्रीय एकतेसाठी धावूया." या रॅलीत नागरिकांना एकतेचा, सामूहिक जबाबदारीचा आणि देशहिताचा संदेश देण्यात आला. सरदार पटेलांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन पोलीस दल आणि समाज यांच्यातील बांधिलकी अधिक दृढ करण्याचे हे एक प्रतिकात्मक पाऊल ठरणार आहे. सदर रॅलीतील विशेष बाब म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध अशा विविध धर्माच्या धर्मगुरूंनी सहभाग घेऊन सर्व धर्म समभाव आणि एकतेचा संदेश समाजास दिला. सदर रॅलीची सांगता पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे राष्ट्रगीताने करण्यात आली. सदर रॅलीमध्ये माननीय श्री राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड, माननीय श्री डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू स्वारातीवी नांदेड, माननीय श्री अबिनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्रीमती मेघना कावली, मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड, माननीय श्री महेश डोईफोडे, महानगरपालिका आयुक्त नांदेड, माननीय श्री सुधीर देशमुख, अधिष्ठाता, शंकरराव चव्हाण शासकीय दवाखाना नांदेड यांच्यासह माननीय श्री अमर राजूरकर, माजी आमदार, माननीय श्रीमती अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्री रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड शहर, विविध धर्माचे धर्मगुरू, नांदेड जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार, शाळा व कॉलेज कोचिंग क्लासेस विद्यार्थी व एनसीसी कॅन्डिडेट, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणार्थी व नांदेड जिल्ह्यातील नागरिक असे जवळपास 5000 जणांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला.